नमस्कार, मी आदिवासी पूजा भले. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येतो आहे, दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप महिन्याने व्हिडिओ येतो आहे माझा. तर चला आता लई दिवसांनी व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळं जमतो का नाही जमत पहिल्यासारखा, तर प्रयत्न करते. चला मग एक असं छोटीशी मस्त रेसिपी दाखवते मी तुम्हाला. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला पहिले मी निवडून घेते आणि काय आहे ते तुम्ही बघाच. चला तर हे बघा, हे तर भुईमुगाच्या शेंगा आणि याचे आपण मस्त कालवण बनवणार आहे. तर चल मी पहिले सगळे म्हणजे जेवढे मला पाहिजे तेवढे मी दाणे काढून घेते आणि मग मस्तपैकी रेसिपी बनवू. आणि एक कैरी पण आहे, कच्चा आंबा. मी दाणे काढून घेतले, एवढे एवढे पुरेसे आमच्यासाठी. मी जे शेंगदाणे काढले होते हे बघा, तर हे आता मस्त भाजून घेते मी. म्हणजे जास्त पण भाजत नाही, एकदम थोडेसे फक्त गरम करून घेते आणि हलकासा डाग लागून देते त्याला, फक्त एवढंच. त्याचा कच्चा पण घालवण्यापुरतं, जास्त काय भाजत नाही, कारण का डायरेक्ट कच्चे घातले तर मग तो कालवणात असा कच्चा पण राहूनच जातो, त्याच्यामुळे फक्त आपल्याला कच्चा पण घालवायचा याचा. तर चला पटकन भाजून घेते मी. तर कढई तापत ठेवली आणि शेंगदाणे पण टाकून घेते. आणि आपल्याला जास्त काही भाजायचे नाही, एकदम थोडेसे फक्त त्याचा कच्चा पण घालवण्यापुरतं, जास्त काही नाही भाजायचे. शेंगदाणे मस्त भाजून झाले तर बघू शकता. आणि आता थंड होऊन देते मग मिक्सरला लावते. जेवणासाठी मी घेतले आता इथं दहा बारा हिरव्या मिरच्या आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या. आता हे जाडसर मिक्सरला वाटून घेते मस्त. मिरची वाटून घेतली जाडसर आणि बाकीचं काही वाटलं गेलं नाही, मोठं मिक्सरचं भांडं असल्यामुळं. आता त्यातच दाणे टाकून घेते. आता हे पण मिक्सरला वाटून घेते जाडसर. तर हे बघा असे जाडसर वाटून घेतले. साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला सांगते बघा. इथे हिरवी मिरची आणि लसूण जाडसर मिक्सरला वाटून घेतली. इथे कोथिंबीर, कढीपत्ता आणि कांदा आणि आपलं हे शेंगदाण्याची पेस्ट. पोळ्यात तेल ओतून घेतले आणि एक चमचा जिरा, इथे हिरवी मिरची आणि लसूण, कढीपत्ता आणि कांदा.
तर कांदा भाजतोय तोपर्यंत मी इथं पाणी ओतून घेतलं आहे बघा. आणि नंतर जसं मला लागेल तसं गरजेनुसार परत पाणी ओतल. कांदा वगैरे व्यवस्थित भाजले सर्व. आता हळद टाकून घेते. आपल्याला याच्यात लाल तिखट नाही टाकायचं, कारण का हिरवी मिरची टाकली त्याच्यामुळे. आणि व्यवस्थित परतून घेते. तर माझं व्यवस्थित परतून झालं आहे. आता हे सगळं ओतून घेते मी. आता मला जेवढं गरजेनुसार पाणी पाहिजे होतं तेवढं मी ओतून घेतलं. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि आता मस्त दहा पंधरा मिनटं उकळी येऊन द्यायची की झाले आपलं जिरका तयार.